आता जो हिंदू विवाह कायदा आहे त्याच्या काय काय अटी काय आहेत? म्हणजे की लग्न एखादं लग्न वैध आहे मांडण्यासाठी?
आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने लग्न केले जातात. हिंदूंमध्ये यज्ञ म्हणजे आहुती, सप्तपदी आणि मंगलाष्टक आणि अक्षदावाहन आणि या सगळ्या, आणि त्यानंतर आलेल्या पाहुण्यांना जेवण म्हणजे समाजाची मान्यता, या पाच आणि यापेक्षा अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याच्यावरती विवाहाची वैधता ठरली जायची. विवाह वैध ठरण्यासाठी आपल्याकडे हिंदूंमध्ये मी आता सांगितल्याप्रमाणे जसं आहे तसंच शिखांमध्ये काय गुरुद्वाऱ्यात जातात, त्यांच्याकडे हीच पद्धत आहे आणि याच पद्धतीनं गुरु महाराजांचा संत म्हणा किंवा पंचप्यारेपैकी कोणी आलेले असतात आणि ते विवाह करून देतात. ख्रिश्चनांमध्ये चर्चमध्ये जातात, तिथे जीसस क्राईस्टच्या समोर उभं राहून लग्न करतात. मुसलमानांमध्ये देखील कबूल करावं लागते. म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये काय आहे की कुठली ना कुठली प्रक्रिया निश्चित केलेली आहे. तर या निश्चित केलेल्या प्रक्रिया म्हणजेच विवाहाचा कायदा, म्हणजे विवाह वैधतेचे निकष.
हो, आणि किंवा एखाद्या रजिस्टर पद्धतीने म्हणू आपण.
आता नव्याने काय झालं की शिक्षण झालंय, माणसं शिकली आहेत, प्रत्येकाला काय वाटतं की दुसऱ्याने थोपलेलाच विचार माझ्यावरती का पाहिजे, मी माझा स्वतंत्र विचार आहे ना. म्हणजे मी जन्मलो जरी हिंदू असेल, मी जन्मलो जरी मुसलमान असेल, मी जन्मलो जरी ख्रिश्चन असेल, तर मला धार्मिक पद्धतीने विवाह करायचा नसेल तर रजिस्टर्ड मॅरेज पद्धतीने देखील त्याला विवाह करता येतो.
अच्छा
हां, म्हणजे कुठल्याही धार्मिकतेचा त्याला स्वरूप न येता दोन स्त्री आणि म्हणजे एक पुरुष आणि स्त्री विवाहाच्या बंधनात कायदेशीरपणे येऊ शकतात आणि हे विवाह देखील वैध असतो.
अच्छा. मग काही ठिकाणी असं एक पाहण्यात येतं की मुलगा मुलगी पळून जाऊन मंदिरामध्ये लग्न करतात, हार घालून फोटो काढतात वगैरे.
हो, ते याचं कारण काय की दोन्ही कुटुंबाची संमती नसते, हा पहिला मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा काय असतो की इन जनरल अशा प्रसंगांमध्ये दोघेही किंवा कोणीतरी एक जण मायनर असतो, मग एक मायनर आणि एक मेजर किंवा दोन मायनर यांच्यातल्या विवाहाला वैधता मिळू शकत नाही, मिळता येत नाही, म्हणून ते पळून जायचं लग्न करतात आणि मग आपल्याला असे प्रसंग बातमीच्या स्वरूपात आपल्यापर्यंत येतात.
अच्छा. पण समजा ते ॲडल्ट असतील दोघंही, तर त्यांनी मंदिरात केलेलं लग्न, दोन हार एकमेकांना घालून लग्न वैध ठरतं का?
प्रश्नच नाही. दोन मेजर लोकांनी एकमेकांना स्त्री पुरुष म्हणून म्हणजे नवरा बायको म्हणून जर कबूल केलं तर त्यांच्या त्या संबंधाला कायद्याने आणि समाजाने मान्यता आहे.
मान्यता आहे. म्हणजे त्या विवाहानंतर येणारे त्यांना जे मिळणारे अधिकार आहेत सगळे त्यांना मिळू शकतात.
ते सगळे त्यांना सगळं मिळणार, ते सगळे त्यांना मिळणार, ते सगळे त्यांना मिळणार.
मग अशामध्ये पुरावा म्हणून कुठल्या गोष्टी ग्राह्य धरल्या जातात?
विवाहाचा पुरावा जर रजिस्टर्ड असेल तर रजिस्ट्रेशनचं डॉक्युमेंट, आणि जर समजा ते एखाद्या पुरोहिताने लावलं असेल तर त्याचं स्टेटमेंट, ते जर समजा एखाद्या मुल्ला काजीने लावलं असेल तर ते निकाहनामा देतात. आणि समजा गुरुद्वारामध्ये आणि चर्चमध्ये लग्न लागलं असेल तर गुरुद्वाराच्या आणि चर्चच्या लग्नाच्या संदर्भातल्या नोंदी हे त्या लग्नाचा पुरावा होता.
अच्छा, हे हे पुरावे तिथे लागतातच. पण फक्त समजा मंदिर एखाद्या मंदिरात लग्न केलंय, दोघांनी हार घातले, तर तो विवाह वैध ठरला जाईल का नाही?
ठरला ना, तो पण विवाह हे ठरेल, व्हॅलिड ठरेल.
ठरला तो पण त्याला उद्या क्वेश्चन करू शकतात का फॅमिलीवाले की आम्ही हा उद्या भाऊ किंवा वडील मुलाचे की?
त्यांच्या विवाहाबद्दल त्यांच्या दोघांशिवाय दुसरं कोणी आक्षेपित करू शकत नाही जर ते दोघं मेजर असतील तर.
अच्छा अच्छा, बरं. हे जर आपण हा ह्याबद्दल तुम्ही मार्गदर्शन केलं की कुठल्या पद्धतीने लग्न केलं तर ते वैध ठरेल.
बरोबर आहे.
तर आता आता दुसरा प्रश्न लगेच येतो यासोबत की कुठल्या पद्धतीचं लग्न अवैध ठरलं जातं?
हिंदूंमध्ये सगोत्री म्हणजे काय की आपल्यामध्ये गोत्र पाहून लग्न केलं जाते हिंदूंमध्ये. तर हिंदूंमध्ये गोत्राला फार महत्त्व आहे. तर एका गोत्रातले सर्व स्त्री पुरुष हे स्वतःचे बहीण भाऊ समजले जातात, म्हणजे प्रोहिबिटेड डिग्रीमध्ये येतात.
भाऊ म्हणतात.
प्रोहिबिटेड डिग्रीमध्ये मॅरेज होऊ शकत नाही आणि म्हणून सगोत्री जर लग्न झालं असेल तर ते इनव्हॅलिड ठरतं.
अच्छा, याशिवाय वयाची काही अट असेल किंवा
वयाची अट, जे मेजर नाहीत त्यांचं लग्न वैध असणार नाही.
अच्छा
से प्रोहिबिटेड डिग्रीमध्ये असेल ते लग्न वैध असणार नाही.
अच्छा किंवा एखादी गोष्ट लपवली असेल, कोणती आजाराची गोष्ट असेल, असं काय असेल तर?
आजाराची गोष्ट लपवली असेल तर त्या मुद्द्यावरती डायव्हर्स मागता येईल, पण लग्न अवैध होणार नाही.
अच्छा,
हां, लग्न अवैध होणार नाही, कारण लग्न लग्नासाठी जे निकष आहेत त्याच्यात आजारपणाला कुठेही थारा नाही.
बरं, अच्छा.
आता आपण पाहतो की एक माणूस बेडरिडन असतो, त्याला कोणी वारस नसते, मग ते काय करते, बेडवर असतानाही लग्न करते. मग तेव्हा तर माहीत असते की हा माणूस जगणार नाही आहे, पण त्या विवाहाला वैधता आहे.
अच्छा.
परंतु समजा नवरा एक पुरुष आणि एक स्त्री विवाह संबंधात येतात आणि नंतर असं कळतं की याला एक जर्जर रोग आहे, इनक्युरेबल त्याला डिसीज आहे, तर त्या मुद्द्यावर जर पुरुषाला तो रोग असेल तर त्या मुद्द्यावर बायको डायव्हर्स मागू शकते, बायकोला जर तो डिसीज असेल तर त्या मुद्द्यावर पुरुष डायव्हर्स मागू शकेल.
तर मग हा हिंदू मॅरेज ॲक्ट जो आहे तो लग्न होणं होणं ह्या प्रक्रियेपासून सुरू होऊन तो सेपरेट होणं किंवा डिवोर्स होण्याचा अधिकार मिळण्या इतपत त्याला सक्षम करणं.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काय की एका स्त्री आणि पुरुषामध्ये जर विवाहामुळे काही लग्न संबंधामुळे जर काही नातेसंबंध निर्माण होत असतील आणि असह्य झालं जेव्हा हा नातेसंबंध, तर त्याचा काय लॉजिकल एंड असू शकते की आपण त्या असह्य नातं ओढत राहायचं का ओझ्यासारखं, हा मुद्दा आहे. मग त्या मुद्द्याचं उत्तर हे आहे की असं ओढायची काही गरज नाही. कारण काय की आता आत हिंदू मॅरेज ॲक्ट आल्यानंतर विवाह विच्छेदाची व्यवस्था झाल्यानंतर जर ते एकमेकांना सुटेबल नसतील तर ते सेपरेट होऊन नातेसंबंध संपवू शकतात.
संपवू शकतो.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे विवाहापासून विवाह विच्छेदापर्यंत हे पूर्ण व्यवस्था आता नवीन कायद्यामध्ये आलेली आहे, जी पूर्वी व्यवस्था नव्हती.
अरे, आणि स्त्री आणि पुरुष यांना काय अधिकार मिळतात पती आणि पत्नी म्हणून किंवा एक वैयक्तिक व्यक्ती म्हणून?
स्त्रीला म्हणजे विवाह विवाहित स्त्रीला नवऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये राईट मिळतो. तसंच स्त्रीने जर स्त्री नवऱ्याला स्त्रीपासून जर मुलं झाली असतील तर त्यांना देखील वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये राईट मिळेल. म्हणजे प्रॉपर्टीमध्ये राईट मिळणं, पूर्वी स्त्रियांना प्रॉपर्टीमध्ये राईट नव्हता, त्यांना तो मिळाला.
अच्छा
मुलांना तो आधीच होता, मुलांना होता पण मुलींना नव्हता.
अच्छा.
म्हणजे आता काय झालं, पत्नीला राईट मिळाला आणि मुलीलाही राईट मिळाला. म्हणजे स्त्रियांना जो अधिकार नव्हता तो आता नवीन कायद्यामुळे अस्तित्वात आलेला आहे.
मी पुन्हा एकदा रजिस्टर करतो की ह्या विवाह का कायद्यामुळे पुरुषाच्या मालमत्तेमध्ये पत्नी, मुलगा आणि मुलगी अधिकार मिळाले.
करेक्ट आहे, पत्नीला आणि मुलीला दोघांनाही अधिकार मिळाले.
आता वाईस वर्सा असा प्रश्न येतो की समजा पत्नीची जर मालमत्ता असेल, तिला तिच्या माहेरकडून मिळालेली किंवा तिने कमवलेली असेल, तर त्यामध्ये असाच अधिकार पतीला असतो का?
नाही, त्या अधिकार म्हणजे पत्नीचं जे मालमत्ता आहे ते जर तिचं स्त्रीधन असेल तर त्यामध्ये इतरांना जन्मसिद्ध हक्क असणार नाही. त्या मालमत्तेची विल्हेवाट ती बाई स्वतःच्या मर्जीने करू शकेल.
असं काही झालं असेल कधी की त्या स्त्रीला ते माहीतच नव्हतं किंवा ते समजलंच नाही किंवा ते तशी विल्हेवाट लावायची राहून गेली आणि मालमत्ता तर आहे आता ती मग
तर मग मग मालमत्ता आहे आणि तिने विल्हेवाट लावलेली नाही आणि ती या जगातून निघून गेली असेल तर तिचे जे कोणी कायदेशीर वारस आहेत, आपल्याकडे क्लास वन क्लास टू असे A B C D classes केलेले आहेत. त्या क्लासेसप्रमाणे पहिल्या क्लासमधले जे वारस जिवंत असतील तर त्यांना मिळेल, ते नसेल तर त्याच्यानंतरच्या क्लासमधल्यांना मिळेल. परंतु त्या स्त्रीने जर काही व्यवस्था केली नसेल तर ते वारसांकडे जाईल ते प्रॉपर्टी.
वारसांकडे जाईल. बरं, पुरुषांच्या बाबतीत असं होतं की पुरुषाची जी व पुरुषांची जी वडिलोपार्जित मालमत्ता आहे त्याचे वारस म्हणजे मुलं असतात.
बरोबर आहे.
तसं समजा मुली मुलीची जर वडिलोपार्जित तिच्या आईवडिलांची जी मालमत्ता असेल तर त्याचे ही वारस तेच ठरतात का? ते वारस ठरवण्याचा अधिकार त्या स्त्रीला नसतो वेगळा?
नाही, काय आहे की वडिलोपार्जित या शब्दातच आलेला आहे की वडिलांकडून आलेल्या मिळकतीत. मग वडिलांकडून आलेल्या मिळकतीमध्येच आपण कोपार्टनर होऊ शकतो, म्हणजे मागू शकतो.
हां.
आईकडून आलेल्या मिळकतीमध्ये आईचा अधिकार सर्वात अधिक, म्हणून आईची मर्जी सगळ्यात अधिक. आणि जेव्हा आई आपली मर्जी मांडत नाही आणि ती न मांडता जाते, तेव्हा मग वारसाच्या तत्वानुसार ती प्रॉपर्टी वारसांना मिळेल.
अच्छा. शुभविवाहाची गुरुकिल्ली T S T S, आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.